कथा शीर्षक: पावसातील स्वप्न. गावाच्या टोकावर वसलेल्या झोपडपट्टीत पिंकी राहायची. घर खूपच लहान, पण तिच्या हसऱ्या चेहऱ्यावरती तिच्या स्वप्नांचे घर होते. पिंकी आई रोज दुपारी बाजारात जाऊन थोडेफार सामान आणायची आणि तिचे वडील शेतात काम करून दिवसाची रोटी कमवायचे. पिंकीला पुस्तके वाचायला खूप आवडायची. गावातील जुनी लायब्ररी तिच्यासाठी स्वर्ग समान होती. तिथल्या वाचक माणसापैकी एक म्हणजे राजू, जो पिंकीच्या वयाचाच होता. राजू शाळेत खूप हुशार होता आणि त्याला गोष्टी लिहिण्यात मजा यायची. एका पावसाळी दिवशी पिंकी लायब्ररीत गेली होती. पाऊस जोरात पडत होता आणि लायब्ररीतील हवेत थोडी ओलसर शीर सुगंध होती. तिथे तिला राजू भेटला. "अरे पिंकी, इतक्या ओल्या होऊन तुला वाचायला आवडते का?" राजूने हसत विचारले. पिंकी हसली आणि म्हणाली, "ओल्या होणे काही हरकत नाही. पाऊस मला स्वप्नात घेऊन जातो." त्या दिवशी दोघांनी एकत्र बसून जुन्या कथा वाचल्या. पिंकीला वाटलं, हा राजू खूप समजदार आहे. त्याच्यासोबत वाचन खूप मजेदार आहे. पावसाळा जसा जसा वाढत होता, तसं तसं पिंकी आणि राजूची मैत्री घट्ट होत गेली. शाळेनंतर ते गावात फिरायला जाऊ लागले. शाळेतली फुले बघत, नदीकाठी बसून पाणी पाहत राजू पिंकीला त्याच्या लहानपणीच्या स्वप्नाबद्दल सांगायचा आणि पिंकी त्याला रंगीत स्वरूप देत त्यावर गोष्टी बनवायची. एकदा पिंकीने राजूला विचारले, "तुला खरेच काय हवे आहे?" राजू थोडा विचार करून म्हणाला, "माझं स्वप्न आहे की मी मोठा लेखक बनेन आणि माझ्या कथेमुळे लोकांना आनंद मिळेल." पिंकीने त्याला हसून उत्तर दिले, "मग आपण दोघेही आपले स्वप्न सत्यात आणूया. मी तुझ्या कथांना रंग देईल." परंतु गावातल्या वास्तवाने त्यांचा आनंद कमी करण्याचा प्रयत्न केला. पिंकीच्या आईला तिच्या शिक्षणाबद्दल फारशी चिंता होती. "पिंकी, तुझ्या घरातच मदत करायला हवे. पुस्तके वाचून काय होणार?" असे ती म्हणायची. पिंकी खूप दुखावली, पण तिने हार मानली नाही. राजूने तिला प्रोत्साहन दिले, "पिंकी, आपण जे करतो त्यात खरा आनंद आहे. आपण थोडा प्रयत्न करू, मग सगळं जमेल." त्या दोघांनी आपले दिवस आणि संध्याकाळ वाचन, लिहिणे आणि स्वप्न पाहण्यात घालवायला सुरुवात केली.
एक दिवस गावात मोठा लेखन स्पर्धा जाहीर झाला. पिंकी आणि राजू त्यांनी एकत्र कथा तयार केली. पावसातील स्वप्न ही कथा गावातील प्रत्येक घरात पसंत झाली. पिंकीच्या आईनेही तिच्यावर गर्व अनुभवला. "माझी पिंकी खरोखर काहीतरी खास करते आहे," ती म्हणाली. स्पर्धेत जिंकताना राजूने पिंकीकडे पाहून हसले. "बघतेस ना, आपण करू शकतो." पिंकीच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू होते. त्या दिवशी तिने ठरवले की तीही लेखक बनेल आणि राजूसोबत त्याचे स्वप्न पूर्ण करेल. पुढे पावसाळा आटोपला. शाळेचे दिवस संपले, पण पिंकी आणि राजूची मैत्री आणि त्यांचे स्वप्न कायम टिकले. गावातली झोपडपट्टी, पावसाचे थेंब आणि जुनी लायब्ररी त्यांच्या आठवणींचा भाग बनली आणि ते दोघेही जाणले की खरे सुख हे फक्त स्वप्न पाहण्यात नाही, तर त्याला सत्यात बदलण्यात आहे. कथा इथे संपते, पण पिंकी आणि राजूची यात्रा फक्त सुरू झाली होती. तर कशी वाटली कथा, नक्की कमेंट करून सांगा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.